शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराज, शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख या सर्व महामानवांना या ठिकाणी मी वंदना करतो. आज आपण एकोणतीस ऑगस्टला मुंबईला निघण्याच्या तयारीसाठी ही पांगरी आणि पांगरी पंचक्रोशीतील सर्व गावांची चावडी बैठक, या चावडी बैठकीसाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी एकत्र आलो. त्याबद्दल सर्वात प्रथम मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आजची ही चावडी बैठक आणि एकोणतीस ऑगस्टला निघायची तयारी, अगदी दोन तीन दिवसाचा वेळ आपल्याकडे शिल्लक राहिलेला आहे. फक्त दोन तीन गोष्टी मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय करायला पाहिजे तर प्रत्येकाच्या घरामध्ये दोन दोन अँड्रॉइड मोबाईल आहेत जवळपास, आहेत का नाही? तुमच्याकडे नाही तर काय आहेत का? आहेत ना. मग आवाज कसं काय निघाला? साधा काय सगळे? हा, मग थोडं सडाका झालेला आहे. तुम्हाला पांगरीकरांना परिसराला डोंगराची हवा आहे ती चांगली का, त्यामुळे बहुतेक साधा असाल असं मला वाटतं. नाही का साधा? तर सगळे जणांकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. प्रत्येकाने आजपासून पहिलं मी करत असाल असं मला वाटतंय, पण आजपासून जास्त प्रमाणात सुरुवात करा. व्हॉट्सअपवरती स्टेटस प्रत्येकाचं दिसलं पाहिजे. जमलं का नाही तुम्हाला? तर जमतंय. फेसबुकला पोस्ट एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाण्याच्या निमित्तानं जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या अनुषंगाने टाकायची, इंस्टाग्रामवर टाकायची, ट्विटरला टाकायची, सगळीकडे जरांगे पाटील दिसलं पाहिजे. सगळीकडे सगळ्यांचं स्टेटस हे फक्त जरांगे पाटलाचं दिसलं पाहिजे. ज्याचं स्टेटस दिसत नाही, ज्याचं एकोणतीस ऑगस्ट स्टेटस दिसत नाही त्याला कुठल्या स्टेटसला नेऊन ठेवायचे तुम्ही ठरवा परत, जमतंय का नाही? आणि तेवढं फक्त लक्षात ठेवायचं, स्टेटस सगळ्याचं जरांगे पाटलाचं दिसलं पाहिजे, लक्षात घ्या. यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला काय करता येईल, ही स्टेटस ठेवायला पोस्ट टाकायला किती वेळ लागतो? लय दहा मिनिटं. किती बी कामाचा माणूस असू द्या, अगदी दररोज लोकांच्या कामाला जाणारा व्यक्ती असू द्या, त्याच्या हातात मोबाईल किती वेळ असतो दिवसभरात? किमान तासभर मोबाईल प्रत्येकाच्या हातात असतो. आणि त्या तासभरामध्ये आपण काय करतो, इंस्टाग्रामवर फेसबुकवरचे रील बघतो, ह्याच्या दुसरं काय करतो मग, लय तर मग युट्यूबचे व्हिडिओ बघतो. बरोबर आहे का नाही? तुम्ही बघत नाही ते व्हिडिओ? आवाज केला मग तुमचा, तुम्ही खरंच चालायला पाहिजे आपल्याला वाटायला. मराठी आपण मराठी लक्षात ठेवा, अजिबात कुठल्याही संकटाला कुठल्याही परिस्थितीमध्ये घाबरायचं नाही, गोष्ट पहिल्यांदा लक्षात घ्या. तर इंस्टाग्रामवरती सोशल मीडियावरती तुम्ही सगळे पोस्ट टाका आणि त्या पोस्ट फक्त दहा मिनिटात होतील. राहिलेल्या वेळामध्ये तुम्ही जो मोबाईल बघत असता त्याचा अर्धा वेळ कमी करा. आता हे दोन तीन दिवस काय करताल त्या अर्ध्या वेळामध्ये तुमच्याच मोबाईलमध्ये जे तुमचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत त्या सगळ्यांना फोन करा आणि सांगायला चालू करा, मी मुंबईला संघर्ष मनोज jarangepatil यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होतोय, त्यांच्या मोर्चामध्ये जातोय, त्यांच्या आंदोलनामध्ये जातोय, तुम्ही सुद्धा त्या मोर्चामध्ये आंदोलनामध्ये सहभागी व्हा. ही गोष्ट तुम्ही सगळेजण करा. जमत नाही सगळ्या गोष्टी करायला, जमण्यासारख्या काय अवघड नाही. आता दुसरी एक गोष्ट म्हणजे ह्या दोन झाल्या. तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट काय करा, तुम्ही सगळे मुंबईला येणार का नाही? येणार का तुम्ही सगळेजण? बरोबर आहे. जवळपास पाच सहाशे जण इथं या ठिकाणी या चार पाच गावात इथं जमा झालेले. तर तुम्ही सगळ्यांनी अजून एक काम करायचं, सोशल मीडियाचा वापर मी सांगितला, कॉन्टॅक्ट करून प्रत्येकाला विनंती करा हे एक सांगितलं. ह्या तुम्ही पाच सहाशे जणांनी मिळून अजून एक जण तयार करायचं. तुम्ही तरी करा, बरोबर आहे का? पण तुमच्यासोबत जोडीला आणखी एक जण तयार करायचं. जमतं नाही पण गोष्ट आणखी एकाला तयारच करायचं. जर तुम्हाला तयारच कोणी नाही गेलं, समजा तुम्ही फोन लावताय, विनंती करताय, मित्राला केली, ह्याला केली आणि तरी तयार होऊ गेलं, सगळ्यात शेवटी तुम्ही तुमच्या मेहुण्याला फोन लावायचा, त्याला सांगायचं कोणाला करायला नाही, तू माझ्यासाठी यावं लागतं. जमलं का नाही? जमते, करावंच लागेल तुम्हाला. का करावं लागेल की बापूंनी, बाबांनी, मामाने तुम्हाला सांगितलं का करावं लागेल लक्षात घ्या. जरांगे पाटलासारखा निस्वार्थी प्रामाणिक समाजातल्या गोरगरिबांसाठी लढणारा नेता मागे तर कुणी बघितलं नाही, तिथून पुढे सुद्धा होईल का नाही त्याची शंका आपल्याला वाटते. म्हणून आता हा प्रामाणिक नेता आपल्याला आव्हान करतो, त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहण्याला सगळ्यांची जबाबदारी म्हणून आपल्याला मुंबईला जायचं. म्हणून आपल्याला एक जण तयार करायचा, आपण त्या ठिकाणी सहभागी व्हायचं. त्यासोबत लक्षात घ्या तुम्ही, आज तहसील कार्यालयासमोर जे आपलं स्टेज टाकलेला आहे, मंडपाची थोडंफार आपण करतो दादा, त्या ठिकाणी दोघं चौघ जण येऊन गेले, वयस्कर व्यक्ती होत्या, पासष्टच्या पुढचं वय होतं त्यांचं, आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला काही येणं होत नाही, आमच्या घरातलं पोरगं तर आम्ही पाठवणार आहोत त्या मोर्चामध्ये, पण त्याच्यासोबत गावातल्या जवळपास आम्ही दहा बारा लोकांची जी जनावरं गावात होती दुधाची, त्यांची झाडलोट करण्यापासून त्यांना वैरण टाकण्यापासून दूध घालण्यापर्यंतची जबाबदारी आम्ही घेतली. अरे मोठं काम आहे हे, मोठं काम आहे, लक्षात ठेवा. मामाने सांगितलं आता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जर घरामध्ये पाच जण भाऊ असतील तर हे दोघंच फक्त गिरजाची, बाकीची सगळी सगळी शिवाजी महाराजांच्या सोबत त्यांचा मावळा म्हणून काम करत होते. त्याच पद्धतीने आता काम करायची वेळ आपल्यावरती आहे.
ह्या गोष्टी तुम्हाला करावं लागेल, आपापसात सगळ्यांना सहकार्य करावं लागेल आणि मुंबईला जावं लागेल. मराठ्यांना आरक्षण जितकं महत्वाचं आहे तितकेच जरांगे पाटील सुद्धा सुरक्षिततेला महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. जरांगे पाटील सरकार याच्यापुढे होणार नाही असं आपण म्हणत असलो, त्याच पद्धतीने त्यांच्या मागे उभा राहणे सुद्धा जबाबदारी आपली आहे. कारण दादांनी सांगितलं आता कपिल दादांनी की जरांगे पाटलांनी जर स्वतःला विकायचं ठरवलं असतं तर त्यांना अख्खी पांगरी आणि पांगरी पंचक्रोशीतली चार पाच गाव आहेत, तुम्ही आठवडाभर जरी पैसे मिळत असले तर मोबाईल संपलं तेवढे पैसे मिळाले असते. रस्ते मिळाले मिळाले तर घेतला नाही तुम्ही आरोप नाही घेतला का तर जरांगे पाटलांना माहिती आहे की मी जर मॅनेज झालो, मी जर स्वतःला विकलो गेलो, माझं कुटुंब, माझे सर्व नातेवाईक गरगंडी श्रीमंत राहतील, मोठा बंगला मारेल, मोठ्या गाडीत फिरेल, परंतु माझा समाज हा दारिद्र्याच्या खाईमध्ये लोटला जाईल, तो दारिद्र्याच्या खाईमध्ये लोटू नये म्हणून जरांगे पाटलांनी कुणाच्या एका रुपयामध्ये म्हणजे रडत नाही, कोणाला मॅनेज झालं नाही, हे खूप लक्षात ठेवा. अहो दादा, आपण बघतो आताची परिस्थिती बाबा, अशा सगळीकडे आपण मराठे, आपण मराठे राजकारणाचा लय नाव आपल्याला हाय का नाही सांगायला? दहा पाच पोरं जरी लेकरं एखाद्याच्या मागे असतील तर त्याचं नेत्या नेत्या नेत्याचं त्याच्यावर लक्ष असते, ह्याला कसा मॅनेज करता येईल, ह्याला कधी शाखेचा माझ्या अध्यक्ष करेल मी, मग ते करायचं, मग तो गुणधर्मच आहे. आपण त्या राजकीय लोकांना जोडत त्यांना दहा पाच तारखे पाहिजे असते. जर दहा पाच तारखे ज्याच्या पाठीमागे असली त्याच्यावरती जर नेत्याचं लक्ष असेल तर ज्या जरांगे पाटलांनी दीड ते दोन कोट मराठ्यांची सभा घेतली त्याच्यावर कोणाचं लक्ष नको देशातल्या सगळ्याचं लक्ष असणार आहे. सगळ्यांनी ठरवलं असेल ह्या जरांगेला कसं मॅनेज करता येईल, ह्याला कुठल्या पदावर बसवता येईल आपल्याला. मग जरांगे पाटलाचा तशा वापर सुद्धा दिले असतील की पाटील तुम्ही अमकं अमकं पद घ्या, तमक्या तमक्या पद तुम्हाला आम्ही देतो. अहो जरांगे पाटलांनी जर ठरवलं असतं ना मॅनेज व्हायचं तर या देशातली दोन पदं सोडून मला वाटतं कुठलंच पद दिलं असतं. एक पंतप्रधान पद सोडून आणि दुसरं देशाचं गृहमंत्री, ती दोघं जण पद सोडित नाही ते असं म्हणते. आपण.